सांगलीमध्ये आंबा महोत्सवाला सुरुवात, 36 प्रकारच्या आंब्यांचं प्रदर्शन. सांगलीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती आणि कृषी पणन मंडळाकडून SANGLI आंबा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं आहे. जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांच्या हस्ते या SANGLI आंबा महोत्सवाचे उद्घाटन पार पडले. शेतकरी ते ग्राहक या उद्देशाने या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून कोकण आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील स्थानिक आंबा उत्पादकांच्या आंब्याचे स्टॉल आंबा महोत्सवामध्ये मांडण्यात आले. जवळपास 36 प्रकारच्या आंब्यांच्या विविध जातींचे प्रदर्शन देखील या आंबा महोत्सवाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले. 12 मेपर्यंत सांगलीकरांना आंबा महोत्सवाचा लाभ घेता येणार आहे.
कृषी पणन मंडळ कोल्हापूर आणि SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संयुक्त विद्यमानाने आज आपल्या SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वसंतदादा मार्केट यार्ड SANGLI येथे आपण हॉलमध्ये आज आंबा महोत्सवाचं आयोजन केलं होतं. आंबा महोत्सवाचं उद्घाटन आपल्या SANGLI जिल्ह्याचे जिल्हाधिकारी काकडे साहेबांच्या शुभ हस्ते आता संपन्न झालेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे आणि शेतकरी टू ग्राहक हे डायरेक्ट शेतातून आलेले आंबे आज आपल्या सांगलीकरांना खाण्यासाठी तो उपलब्ध झालेले आहेत. आणि महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ कोल्हापूरचा हा सातत्यानं चौथं वर्ष आहे हा उपक्रम सांगलीमध्ये राबवायचा. अतिशय चांगला प्रतिसाद यापूर्वीही मिळालेला आहे. इथले ग्राहक फार चोखंदळ आणि म्हणजे सांगलीकरांसाठी कोकणातून खास करून, त्याचबरोबर SANGLI जिल्ह्यातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे आणि कोल्हापूर जिल्ह्यातले, सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे शेतातील आंबे थेट ग्राहकांसाठी उपलब्ध झालेले आहेत. याचा लाभ सांगलीकरांनी घ्यावा. अतिशय उत्कृष्ट म्हणजे वेगवेगळ्या व्हरायटी ज्या आपण जाती बघितलेल्या नाही आहेत अशा जातींची माहितीसुद्धा इथं आपल्याला बऱ्याच अंशी बघायला मिळते. वेगवेगळ्या प्रकारचे आंबे बघायला मिळतात. अगदी 3 किलोचा मोठा आंबासुद्धा आपल्याला इथं बघायला मिळतो. म्हणजे सगळ्या प्रकारचे आंबे जे आपल्याला अजूनही ज्या जाती लोप पावत चाललेल्या आहेत त्या जातींचंसुद्धा संगोपन काही शेतकरी अतिशय चांगल्या पद्धतीनं करतात, त्याची माहिती आपल्याला इथं उपलब्ध आहे. आपण सर्व सांगलीकरांनी या आंबा महोत्सवाचा लाभ घ्यावा.
सदरचा आंबा महोत्सव हा दिनांक 8 मे ते 12 मे असा 5 दिवसाचा आपण इथं घेतलेला आहे. आणि या आंबा महोत्सवाचं एक वैशिष्ट्य सांगण्यासारखं म्हणजे रत्नागिरीचे जे हापूस आंबा उत्पादक इथं आलेले आहेत त्यांनी QR कोडचा वापर केलेला आहे, जेणेकरून तो QR code जो आंब्यावर चिकटवलेला आहे ते जर आपण स्कॅन केलं तर त्या शेतकऱ्याची संपूर्ण माहिती एक विदिन अ सेकंद त्या ग्राहकाला मिळते की तो शेतकरी कुठला आहे, तो त्यांनी आंबा किती तारखेला काढलेला आहे, पॅकिंग कधी केलेलं आहे. त्यामुळे QR code तंत्रज्ञानाचा वापर आजच्या आपल्या आंबा महोत्सवामध्ये आपल्याला शेतकऱ्यांनी केलेला दिसून येतो. त्याचप्रमाणे आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये आंब्याच्या जवळजवळ 20 ते 22 जाती उत्पादित केल्या जातात हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळेल, कारण आपण इथं आंब्यांचा डिस्प्ले ठेवलेला आहे. त्यामध्ये 22 ते 28 जाती पूर्ण इथं ठेवलेल्या आहेत, जेणेकरून ग्राहकांना तेही माहिती व्हावं की कुठल्या कुठल्या आंब्याच्या जाती आहेत, त्या कशा दिसतात, त्याचं उत्पादन आपल्या SANGLI जिल्ह्यामध्ये होतं हेही लोकांना माहीत व्हावं, हा त्यामागचा उद्देश आहे. आणि याला अतिशय चांगला प्रतिसाद सांगलीकरांनी द्यावा अशी मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून आवाहन करतो.
किती दिवस आहे?
5 दिवसाचा हा महोत्सव आहे, 8 ते 12 तारखेपर्यंत असणार आहे आणि याचं टायमिंग जे आहे ते सकाळी 9 ते संध्याकाळी 8पर्यंत असणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.